नमस्कार, Rekha's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघूया लहान बाळाचे टोपडे कटिंग. बघा, मी पंधरा बाय साडेसात इंचाचा एक कापडाचा तुकडा घेतलेला आहे, जो की चोळीखानाचा आहे. तर आपण सरळ बाजूवरती अस्तरही सरळच ठेवूया बघा, आणि दोन्ही काठ आपण शिलाई करून घेऊयात. खालची काठसुद्धा आपण शिवून घेणार आहोत, जे की पलटवणार आहे, त्यामुळे धागे निघत नाहीत आणि शिलाई पण आपली सुपर दिसते. बघा, या पद्धतीने टिपा मारून घेऊयात आपण. तीन बाजूनी मी टिपा मारून घेतलेले आहेत आणि आपण ते पलटवून छान कोपरे काढून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे बघा. आपण इस्त्रीसुद्धा करून घेऊ शकतो यासाठी. छान इस्त्री केल्यानंतर लुक पण छान येतो. दापटीप पण टाकू शकतो आपण याच्यावर. बघा, या पद्धतीनं आपण सरळ करून घेतलं आहे. तर वरच्या बाजूला सुद्धा कापड हलू नये म्हणून मी एक टीप मारून घेणार आहे, जेणेकरून अस्तर आणि कापड बरोबर राहील आणि आपल्याला शिवता येईल. या पद्धतीनं आपण आता याचा मध्य बघूया आणि मध्यापासून आपण हे असे छोटे छोटे गोंडे लावूयात. बघा, गोंडे असे छान दिसतात छोटे छोटे. तर मी चौकोनी बघा छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कापड कमी होतं त्यामुळं मी एक दीड दीड इंचाचेच चौकोन काढलेले आहेत आणि गोंडे तयार केलेले आहेत. तर बघा, या पद्धतीने गोंडे लावून झालेत तर आपण फोल्ड करून गोंडे आत टाकून टीप मारून घेणार आहोत. डबल टीप टाकून घ्यायची आहे. बघा, छान पद्धतीने गोंडे कसे दिसतायत. बाळाच्या डोक्यावर घातल्यावर खूप सुंदर दिसतात ते गोंडे. बघा, आता आपण बंद लावून घेऊयात दोन. बाळाच्या कानाच्या मापाने जर लावले तर ठीकच आहे, माप असेल तर, पण माझ्याकडे इथे कुणाचंही माप नव्हतं तर मी खालनं अर्धा इंच अंतर सोडून दोन्ही बंद स्टिच करून घेतलेले आहेत. बघा, खालच्या साईडला आपण मध्य काढायचा आहे आणि तिथं दोन अर्ध्या अर्ध्या इंचाच्या प्लीट्स टाकायच्या आहेत. मानेच्या आकाराने खूप छान असा लुक येतो. मग बघा, तयार झालं आहे आपलं छान असं टोपडं. अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने तयार झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Subscribe my channel.